रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघात राजकीय चर्चांना उधाण आले असून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राजकीय नेते एकमेकांवर शिंतोडे उडवत आहेत. तर कर्जत खालापूर विधानसभेत आमदार महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारे यांच्यातही रणसंग्राम पेटले असून एकमेकांवर पलटवार करताना ते दिसत आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सुधाकर घारेंनी सांगितले की जर तुम्ही कडेलोट करणार असाल तर तुम्हालाही हत्तीच्या पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही. या विधानाने आमदार महेंद्र थोरवे समर्थकांकडून संताप व्यक्त करत पत्रकार परिषद घेतली आहे. कडेलोट शब्दाचा अर्थ चुकीचा घेत सुधाकर घारेंनी चुकीचे वक्तव्य केले आहे असे म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांच्या समर्थकांकडून सुधाकर घारे यांचा चांगलाच समाचार घेण्यात आला आहे. आमदार आमचे सूर्यासारखे आणि तुम्ही सूर्यावर थुंकणार असाल तर तुमचा भस्म झाल्याशिवाय राहणार नाही अशा शब्दात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेतून राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांच्यावर घणाघाती प्रहार केला आहे.
पुन्हा तेच जर होणार असेल तर यांचा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही. आता कडेलोट याचा अर्थ काय, तर पराभव. पराभव का होईल? जर वरच्या लेवलला जर समजा नेते मंत्री वरती सगळे एकत्र असतील आणि खालच्या लेवलला कार्यकर्त्यांचं जर एकमत जर होणार नसेल तर कोणालाही त्या गोष्टीला पराभवाला सामोरं जावं लागतं. जसं मावळ मतदारसंघामध्ये आम्हाला त्यांची गरज आहे, त्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांची आम्हाला गरज आहे, आमची त्यांना गरज आहे, या सगळ्या गोष्टी आहेतच. परंतु मागील सगळ्या निवडणुकींचा तटकरे साहेबांचा अनुभव कार्यकर्त्यांनी कथित केल्याच्या नंतर आमदार साहेबांनी त्या कार्यकर्त्यांच्या भावना, त्या भावनांचा आधार करून त्या ठिकाणी पक्ष कार्यकारिणीमध्ये त्या ठिकाणी तो विषय मांडला. त्याच्या मागचं कारण असं आहे की ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमचा उपयोग करून घेणार आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या विरोधामध्ये बी रोजणार. या ज्या भावना आमदार साहेबांच्या मनामध्ये किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी खदखद आहे आणि म्हणून ती खदखदीचा तो त्या ठिकाणी उद्रेक तिकडनं दक्षिण रायगडमधून झाल्याच्या नंतर कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा एका गावामध्ये एका गावाची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये आमचा एक विभाग प्रमुख त्या बैठकीला उपस्थित होता, तो पण त्याच गावामध्ये होता. त्याने सांगितलं आता आपली महायुती झाली, आता आपल्याला एकत्र काम करायचं आहे. त्याने सांगितलं महायुती जरी झाली असेल तरी आम्ही काम नाही करणार. आता अशा अनेक गावांच्या मध्ये अनेक गोष्टी आमदार साहेबांकडे येत असतात आणि म्हणून हे येत असताना की कुठेतरी हे बसून साहेबांनी त्यांच्या वागण्यामध्ये आता बदल केला पाहिजे. आमदार साहेबांनी पक्षाचं आघाडी महायुतीचं नुकसान होऊ नये ह्याच दृष्टिकोनातून तो विषय त्या ठिकाणी मांडला. परंतु याच मतदारसंघामध्ये आमदारांना ज्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका जे आता भावी आमदार मानतायत त्यांना ज्यांना भावी आहे, पण आमचेच आता या ठिकाणी आमदार जे आहेत ते तुम्हाला भावी होऊनच देणार नाहीत की तुम्ही भावी अपेक्षा ठेवूच नका. हे आमदार आहेत हे 25 वर्ष यांना कोण हलवू शकत नाही, कारण त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची, हिंमतवान कार्यकर्त्यांची एक मोठी फौज आहे. ते महिला असतील, युवा सेना असेल, शिवसेना असतील, शिवसेनेच्या अंगीकृत संघटना, आणि एवढा मोठा या मतदारसंघामध्ये विकासाचा डोंगर आमदार साहेबांनी उभा केल्याच्या नंतर तुम्ही आमदार आमचे सूर्यासारखे आहेत, आमदार आमचे सूर्यासारखे आहेत, आमच्या आमदारांवरती तुम्ही थुंकण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्ही तुमचा भस्म त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार. त्याचं कारण असं आहे की एवढा मोठा विकास करत असताना तुमची जलपलाट किती होते. तुम्ही एका प्रवेश सोहळ्यामध्ये आमदारांचा माझा भाऊ काय ठेकेदार नाही, माझा भाऊ काय भाचा ठेकेदार नाही, तुम्ही अशा प्रकारचे जर समोर आपली जर महायुती आहे आणि निवडणूक तोंडावर आल्याच्या नंतर तुम्ही पण आमदारांच्यावर टीका करताना तुम्ही तालतत्य पाळलं पाहिजे तुम्ही.
एक म्हण अशी आहे की गिनती गिनत नाही फिरत्या भवऱ्याची, म्हणजे फिरणारा भवरा जो असतो त्याची गिनती आपल्याला करता येत नाही. आणि पवित्र व्हायला बघते 17 नवऱ्याची, म्हणजे जी 17 नवरे करते आणि मग म्हणते मी पवित्र किंवा पतिव्रता, असा म्हणणारा एक नेता आता NCP मध्ये आहे. तर परिस्थिती अशी आहे की हा जो नेता आहे हा नेता रात्र कधी होते आणि मी आमदारांना कधी फोन करतो, NCPचा नेता, पण महेंद्र शेठना रात्र झाली की फोन करणारा, म्हणजे रात्रीच्या अंधारात फोन करणारा हा नेता हा फक्त तटकरे साहेबांच्या पुढे मी मोठा कसा किंवा मी NCPच्या बरोबर प्रामाणिक कसा हे दाखवण्यासाठी मात्र या ठिकाणी एक केविलवाणा प्रयत्न हा नेता करतो. आज आमदार साहेबांचं कार्य जर बघितलं तर तुम्ही बघितलं असेल, तुमच्या निदर्शनात आपण जेवढे आमदार आतापर्यंत झाले त्या आमदारांनी केलेलं कार्य पाहिलं असेल किंवा विकास पाहिला असेल तर सर्वात मोठा विकास या कर्जतमध्ये किंवा सर्वात मोठी विकासाची गंगा या कर्जतमध्ये जर ज्याने आणली असेल तर महेंद्र शेठ थोरवेंनी. आणि त्या आमदाराच्या विषयी त्या आमदारांना म्हणता सूर्यावर थुंकलं की तुमच्या तोंडावर थुंकलं, आमचा हा सूर्य आहे हो, आणि या सूर्यावरती तुम्ही जर थुंकवायला बसला तर जसं म्हणाले आमचे संतोष शेठ जसं म्हणाला की तुमच्या तोंडावरती ती थुंक पडेल आणि ती थुंक पडल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून या नेत्याला आम्ही यावर्जून या ठिकाणी सांगतोय की फक्त त्या ठिकाणीच राहा आणि पवित्र हो म्हणजे झालं. कारण या ठिकाणी आम्ही बघितलं की आज त्याला एकही पक्ष असा राहिला नाहीये की ज्या पक्षामध्ये त्याने आतापर्यंत गेलाय आणि त्या पक्षामध्ये प्रामाणिक काम केलंय.
फक्त ज्या पक्षाशी आता आहे त्या NCP मध्ये आहे ते NCPC प्रामाणिक काम कर. आम्ही कर्जत तालुक्यातले हे सर्व नेते या ठिकाणी महायुतीचं काम करू. जो महायुती या ठिकाणी नेता देईल, जो महायुती या ठिकाणी उमेदवार देईल, त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करण्याचं या ठिकाणी कार्य आम्ही या ठिकाणी कर्जतकर या ठिकाणी करू असं मी आश्वासित करतो.
आणि त्या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं, जर तटकरे साहेबांनी बदललं नाही तर त्यांचा कडेलोट होईल. जर कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन केला नाही, महायुतीच्या कार्यकर्त्यांचा जर विश्वास संपादन केला नाही आणि कार्यकर्त्यांनी जर काम नाही केलं तर त्यांचा पराभव होईल. म्हणजे याचा अर्थ काय होतो का कडेलोट होईल. कडेलोट करील असं नाही. इथे सुधाकर घारे यांनी काय केलं, पराचा कावळा केला. तिथे सांगितलं कडेलोट होईल म्हणजे तुमचा पराभव होईल, आणि इथे म्हणजे तुमचा कडेलोट करू. बघा तफावत कशी आहे. म्हणजे पराचा कावळा करणं या नेत्याला बऱ्यापैकी जमतंय आणि ते जरी जमत असलं तरी त्याला प्रत्युत्तर देणं आणि जनता सगळ्यांच्या आज क्लिप काय जी भाषणं असेल ते ऐकत असतात. आमदारांनी केलेलं भाषणं संपूर्ण या मतदारसंघातीलच काय सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आता त्यावर यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा सर्व लोकांनी पाहिलेली आहे. त्यातली तफावत आज लोक कंपेअर करतात, त्याची तुलना करतात, खरं काय आणि खोटं काय. आणि पुन्हा आणि त्यांनी वक्तव्य केलं की जर तुम्ही तिथे कडेलोट कराल तर आम्ही हत्तीच्या म्हणजे पायाखाली चिरडू. ही भाषा एका नेत्याला किंवा नेतृत्व करणाऱ्या एका पक्षाच्या व्यक्तिमत्वाला किंवा त्या नेतृत्वाला शोभत नाही. कारण परिपक्वता का खऱ्या अनुषंगाने जर त्यांनी म्हटलं असतं तिथं तुम्ही पराभव करत असाल तर इथं सुद्धा आम्ही महायुतीत आहोत, इथं तुम्हाला सुद्धा आम्ही त्याच प्रकारे ट्रीटमेंट देऊ किंवा तशा प्रकारे तुम्हाला देऊ. परंतु आम्हाला हत्तीच्या पायाखाली चिरडण्याची भाषा ही फक्त कधी केली होती? शिवाजी महाराजांनी कोणाला दिलं होतं हत्तीच्या पायाखाली? अनाजी पंतांना. जे अनाजी पंतांच्या भूमिकेमध्ये असतात त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलेली संज्ञा किंवा ती व्याख्या तिथे लागू होते. आता जर आपण पाहता सुधाकर घारे आमच्या त्या सुरेखाताईंना प्रवेश केला, त्यानंतर कोणाचा अमोल पाटील बांदल यांचा प्रवेश झाला. त्यांच्या जेव्हा त्या सभेमध्ये बोलत असताना, त्यांच्या पक्षाच्या सभेमध्ये बोलत असताना बोललं की आता या वेळेला लोकसभेला महायुतीचं काम, जो कोण उमेदवार असेल त्याचं प्रामाणिकपणे आपल्याला त्याचं काम करायचं आहे. नंतर मात्र म्हणजे समजा नंतर मात्र विधानसभेला आपल्या मनासारखं करू. याचा अर्थ काय होतो की आता आपण प्रामाणिकपणे काम करू, किती करतील नाही करतील तो अलायदा, परंतु विधानसभेला त्यांचे मनसुबे काय आहेत? का उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, आमदारकी लवकर कधी मिळते. पण एवढं सोपं आहे का? आज महेंद्र शेठ थोरवे म्हणाले की कोण किती मनसुबे या मतदारसंघात बांधू दे, मी भक्कमपणे जोपर्यंत महेंद्र थोरवे आहे तोपर्यंत कोणाला इथे थारा लागणार नाही.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कर्जत.